अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे आषाढीएकादशी. उद्या भगवान श्रीहरी म्हणजे भगवान विष्णूची पूजा कशी करावी, आपली मनोकामना पूर्ण व्हावा म्हणून एक असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे, ते कसा लावावे आणि भगवान विष्णूला कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये राजयोग येतात आणि अखंड लक्ष्मी घरात वास करते, तसेच भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची कृपा राहते, ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. चला तर मग उद्या आषाढीएकादशी आहे. जर आपल्याला वर्षाच्या 12-24 एकादशी असतात, 12 महिन्याच्या 24 एकादशी आपल्याला उपवास करणं शक्य नसेल तर उद्याची एकादशीचा उपवास करा. 24 एकादशी उपवास करण्याचं पुण्य प्राप्त होईल. आता उद्या पूजा कशी करावी, व्रत कसे करावे? सकाळी काय करायचं, ब्रह्ममुहूर्तामध्ये आपल्याला उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्नान करताना पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्यनारायण भगवान विष्णूचंच एक रूप आहे. तुळशीला जल अर्पण करायचं नाही. काही लोक काय करतात की तुळस आपली अंगणामध्ये असते आणि पाणी खाली पडू नये म्हणून तेच जल आपण सूर्याला अर्पण करता करता ते जल तुळशीला टाकत असतात, पण हे चुकीचं आहे. कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण का तुळस ही निर्जला व्रत करत असते भगवान विष्णूसाठी. जर आपण तुळशीला जल अर्पण केल्याने तिचं व्रत भंग होतं आणि ते दोष आपल्याला लागते, म्हणून तुळशीला जल अर्पण करू नये. सूर्याला जल अर्पण करताना जे काही पाणी पडतं ते दुसऱ्या कुंडीमध्ये पाडा किंवा एखादी टप घ्या, त्याच्यामध्ये ते पाणी त्याच्यात पडू द्या. मग हे आपल्याला सूर्याला जल अर्पण करून तुळशीची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे, पण स्पर्श करायचं नाही. मग आपल्या घरामध्ये भगवान बालकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा श्रीहरीची विष्णूची मूर्ती असेल, त्याच्या मूर्तीवरती उद्या आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही श्रीसुक्त येत असेल तर श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून तुम्हाला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा जप करत आपल्याला <clears throat> जल अर्पण करून अभिषेक करायचा आहे. मंत्र आपल्याला 11 वेळेस म्हणा किंवा 108 वेळेस म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. वेळ असेल तर तुम्ही 108 वेळेस म्हणू शकता. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या मूर्तीला अत्तर लावायचं आहे. एका पाटावरती आसन द्यायचं आहे. आसनावरती थोडेसे तांदूळ घालायचं आहे. त्या तांदळावरती आपल्याला भगवान विष्णूची मूर्ती म्हणजे बालकृष्णाची मूर्ती असो किंवा विठ्ठलाची मूर्ती असो, त्याच्यावरती स्थापना करायचं आहे. स्थापना केल्यानंतर भगवंताला गंध लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध, बुक्का, हळदी, कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यांची वस्त्र असेल तर वस्त्र घालून घ्यायचं आहे. वस्त्र नसेल तर आपण कापसाचं वस्त्र घालायचं आहे. मग फुलं अर्पण करायचं आहे. आवर्जून उद्या पिवळे फुलं अर्पण करा भगवंताला. उद्या पिवळे फुलं, पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई आपण अर्पण करायचं आहे. पण ते उपासाचंच असायला हवा. मिठाई कसं आपण दुकानातून आणतो ती मिठाई उपासाची मिठाई अलग असते आणि त्याच्यामध्ये खाण्याची मिठाई अलग असते. आपल्या अन्नाची मिठाईमध्ये काहीतरी असे पदार्थ असतात, ते भगवंताला उपासाला ते चालत नाही. अशा प्रकारे आपल्याला अर्पण करायचं आहे. पिवळे फुलं, पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र अर्पण उद्या आपल्याला भगवंताला अर्पण करायचं आहे. आणि एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि त्यात गाईचं तूप असेल तर अतिउत्तम. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्या, पण तुपाचाच दिवा दिवसभर आपल्याला उद्या तुपाचा दिवा लावायचा आहे. उद्या भगवान विष्णूला अत्यंत प्रिय दिवस म्हणजे ते उद्या एकादशीचा दिवस आहे. भगवान उद्यापासनं योग निद्रेमध्ये जातात, म्हणजे भगवान विष्णू झोपले जातात. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या भगवंताला झोपी योग निद्रेमध्ये पाठवायचं आहे. म्हणून भगवंताची अभिषेक करायचा आहे, आंघोळ घालायची आहे, त्यांचं षोडोपचार पूजा करायची आहे, त्यांना आरती ओवाळायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांना आसन द्यायचं आहे. म्हणजे भगवान विष्णू जर आपल्या घरामध्ये ते योग निद्रेमध्ये जातात, जसं बाळाला आपण झोपी घालतो त्याच प्रकारे तीच भावना आपल्या मनामध्ये ठेवून भगवंताला सगळं काही उद्या त्यांची पूजा अर्चना करायची आहे. मग उद्या आपल्याला झाल्यानंतर तुळशी दलपत्र अर्पण करायचं आहे. तुळशी दलपत्र तुम्ही आजच तोडून घ्या, उद्या तुळशी तोडू नये. आपली जे पूजेची तुळस आहे ते उद्या तोडायची नसते किंवा दुकानातून तुम्ही खरेदी करून आणू शकता, पण आपल्या तुळशी जे दररोज आपण पूजा करतो ते त्या तुळशीला स्पर्श करायचं नाही. असे दुसऱ्या तुळशी असतात, ते गार्डनमध्ये असतात, ते आपण पूजा करत नाही, ते उगवलेले असतात, त्या तुळशीचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. पण जी आपण आपल्या दारासमोरची जे दररोज पूजा करतो त्या तुळशीला स्पर्श करायचं नाही.
मग आपल्याला अशी पूजा करून तुळशी दलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. 108, 108 नाही, 1000, 1000 नामं, एक नामावली विष्णुशास्त्र 1000 नामं त्याच्यात आहेत, पण विष्णू नामावली अलग आहेत. म्हणून आपल्याला 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करायचं आहे. एक नाव घ्यायचं आहे, ते अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे तर 1000 नामावली नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, 1000 विष्णूचे नावं तुम्हाला भेटून जाईल. किंवा विष्णुशास्त्राचं छोटीशी पुस्तक असते, त्याच्यामध्ये विष्णुशास्त्र पण असतं आणि विष्णू नामावली पण असते. तशी ती छोटीशी पुस्तक असते, त्या पुस्तकात सगळं काही दिलेलं आहे. तर ते एक नाम घ्या, एक तुळशीपत्र अर्पण करा. जर तुळशीपत्र 1000 नसेल तर एक अक्षदा अर्पण करा. पण उद्या 1000 नामं भगवंताचे अर्पण करून करायलाच पाहिजे. तुम्ही अक्षदानं अर्पण करा किंवा तुळशीपत्रानं अर्पण करा. मग अर्पण करून भगवंताला थोडीशी मिठाई घ्या किंवा तुम्ही दूध साखरेचं नैवेद्य दाखवलं तरी पण चालेल. त्या दुधामध्ये तुळशीपत्र आवर्जून टाका. भगवान विष्णूची पूजा, भोग, आरती आणि नैवेद्य जे काही आपण दाखवतो, तुळशीपत्राशिवाय भगवान श्रीहरी नैवेद्य ग्रहण करत नाही आणि ते नैवेद्य भगवंतापर्यंत पोहोचतसुद्धा नाही. मग आपल्याला नैवेद्य दाखवला, आरती करून घ्यायची आहे. आणि उद्या आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांना सद्गती प्राप्त व्हावं म्हणून श्री संक्षिप्त 700 श्लोकी भागवत पारायण करायचं आहे. उद्या हे 700 श्लोकी भागवत पारायण करा, तुमचे पित्र संतुष्ट होतील आणि अखंड लक्ष्मीचं घरामध्ये वास राहील. या ग्रंथाने 2 फायदे होतात. एक तर आपले पित्र संतुष्ट होतात आणि एक तर भगवान विष्णूची आपल्यावर कृपा राहते. भगवान विष्णूची कृपा आपल्यावर राहिली की माता लक्ष्मी धावून येते. जिथं भगवान विष्णूची सेवा केली जाते तिथं माता लक्ष्मी आपोआप येत असते. म्हणून भगवान श्रीहरीची उच्च कोटीची सेवा म्हणजे 700 श्लोकी भागवत पारायण. उद्या आपल्याला ह्या ग्रंथाचं एक तरी दिवसाभरामध्ये एक पारायण जरूर झाला पाहिजे. हा छोटा ग्रंथ आहे, 14 अध्याय आहे, 700 श्लोकी आहे आणि उद्या आपल्याला या ग्रंथाचे एक पारायण जरूर करायचं आहे. आणि उद्या दिवसभर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं स्मरण करत राहायचं आहे, जप करत राहायचं आहे. सकाळ आपली जे डोळे उघडतात, योगनिद्रामधून आपण बाहेर येतो, म्हणजे सकाळीपासून आपल्याला तर रात्री झोपेपर्यंत जवळ आपले डोळे झापत नाही तवर मनातल्या मनात काम करत आहात, आपण ऑफिसमध्ये आहात, आपण जॉब करताय, आपण काही लिहिताय, आपण ड्रॉइंग करताय, तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं जप करतच राहायचं आहे. आणि भगवान विष्णूला अत्यंत प्रिय म्हणजे पिवळे वस्तू, पिवळे वस्त्र, पिवळे अन्न, पिवळे काही वस्तू तुम्ही दान करू शकता उद्या. जेवढे तुम्ही दान धर्म कराल तेवढे जास्त पुण्य ह्या दिवशी आपल्याला प्राप्त होतं इतर दिवसापेक्षा. आणि ह्या काही विशेष दिवसाचे काय खूप अनेक असे महत्त्व असतात, म्हणून आपण विशेष दिवशी विशेष महत्त्वसाठी आपण काही विशेष सेवा केली, विशेष पुण्यकर्म केले तर त्याचे विशेष पुण्यकर्मसुद्धा आपल्याला प्राप्त होतात, त्याचे फळसुद्धा प्राप्त होतात. म्हणून आपल्याला उद्या जास्तीत जास्त पिवळी वस्तू दान करायची आहे. गोरगरिबांना दान करा किंवा गरजूंना काही वस्त्र दान करा किंवा जे गोरगरीब लोक त्यांना अन्न प्राप्त होत नाही त्यांना अन्न त्यांना द्या. उद्या तुमच्या पितरांसाठी द्या किंवा तुमच्या पुण्यकर्मासाठी द्या, पण उद्या जास्तीत जास्त अन्नदान धर्म तुम्ही करा. म्हणजे जेवढे काही पुण्य तुम्हाला इतर दिवसापेक्षा 1000 पटीने पुण्य प्राप्त होतं. तसेच उद्या आपल्याला विष्णुशास्त्राचा पाठ करायचा आहे, विष्णू नामावली म्हणायचं आहे. उद्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तसेच उद्या व्यंकटेश्वर स्तोत्र वाचायचं आहे, श्रीसूक्त वाचायचं आहे, गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. भगवान विष्णूला जो काही प्रसन्न करण्यासाठी जे काही बंद पडेल आपल्याकडनं त्या सेवा आवर्जून करायचं आहे. तर उद्या एकादशीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा.